लग्न झालं आणि शहराच्या ठिकाणी चांगली नोकरी मिळाली. त्यामुळे संसारात चांगल्या प्रकारे बहर येण्यास सुरुवात झाली. घरात अपत्य झाले, तेही लहानाचे मोठे झाले. वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे म्हणून शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो दुबई या ठिकाणी नोकरीला गेला. घरात पती पत्नी यांच्यामध्ये प्रत्येक दिवशी किरकोळ कारणावरून भांडणे सुरू झाली. या भांडणाचे मूळ कारण शेजाऱ्यांना कळेना झाले होते. पतीला चांगल्या प्रकारे पगार होती, मुलगा दुबईवरून पैसेही पाठवत होता, तरी पण पती पत्नींमध्ये भयंकर स्वरूपाचे भांडण व्हायचे. हे भांडण दिवसा नाही तर रात्रीच्या सुमारास जास्त व्हायचे. त्यामुळे यातून काहीतरी करून सुटका करून घ्यायची असे म्हणून पत्नीने जो निर्णय घेतला त्यामुळे पतीला त्याचा जीव गमवावा लागला. मात्र जेव्हा पत्नीला पोलिसांनी पकडले तेव्हा मात्र तिने पोलिसांनी पतीच्या रात्रीच्या करामती सांगितल्या, त्यावेळी पोलीस देखील हादरून गेले. आज ना उद्या हे माझ्या हातातून होणारच होते असे म्हणून पत्नी पोलिसांच्या स्वाधीन झाली. मात्र पोलीस तपासकामी जेव्हा पत्नीने माहिती सांगायला सुरुवात केली त्यावेळी पतीबरोबर पत्नीने जे केले हीच मोठी शिक्षा अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्या कॉलनीत होऊ लागल्या. घटना कशा पद्धतीने घडली ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन घटना स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. कर्नाटक राज्यातील मुनिराबाद या ठिकाणी रमेश नावाचा व्यक्ती राहतो. रमेश याने शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीसाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यानुसार त्याला KPTCL या ठिकाणी नोकरी भेटली. नोकरी भेटल्यानंतर एक वर्षाच्या आतमध्ये त्याचे महादेवबरोबर लग्न झाले. महादेवीबरोबर लग्न झाल्यानंतर काही दिवसात महादेव याला पदोन्नती भेटली. त्यामुळे रमेश हा खूप आनंदी झाला. पत्नीच्या रूपात लक्ष्मी आल्याचा त्याला आनंद झाला होता. या आनंदाच्या बहरात त्यांना एक मुलगा झाला. तोपर्यंत रमेश आणि महादेवी यांचे वैवाहिक जीवन आनंदी होते. दोघेही तारुण्याचा आनंद घेत होते. मात्र जेव्हा दोघांच्या घरात मुलाने जन्म घेतला तेव्हा मात्र दोघांच्या वैवाहिक जीवनातील आनंद कमी होण्यास सुरुवात झाली. कारणही त्याला तसेच होते. महादेव याला आता पदोन्नती मिळाली होती, त्यामुळे त्याच्यावरच्या कामाचा ताण देखील वाढला होता. त्यामुळे रमेश हा रात्री घरी येताना उशिरा येऊ लागला. कामाच्या त्रासामुळे रमेश हा थकू लागला. त्यामुळे त्याचा आणि पत्नीचा सहवास कमी होऊ लागला. मुलगा लहानाच्या मोठा होऊ लागला होता. आता महादेवी ही त्या मुलात रमली होती. त्यामुळे रमेश याच्यापासून मिळणाऱ्या सुखाकडे तिनेही दुर्लक्ष करायला सुरुवात केली. मुलगा लहानाचा मोठा करून चांगल्या ठिकाणी नोकरी करेल या उद्देशाने महादेवी मुलाचा अभ्यास घेऊ लागली आणि मुलगा लहानाचा मोठा झाला. त्याचे शिक्षणही पूर्ण झाले. त्यावेळी तो IT कंपनीमध्ये नोकरी शोधू लागला. नोकरी शोधत असताना त्याला बंगळुरूमध्ये एक नोकरी भेटली. सुरुवातीचे काही दिवस त्याने त्या ठिकाणी नोकरी केली आणि वर्षभरामध्ये त्याला दुबई या ठिकाणी जॉब मिळाला. आईवडिलांची जी इच्छा होती ती तर पूर्ण झाली होती, पण घरात आता महादेवी आणि रमेश हे दोघेच राहू लागले. रमेश हा नोकरीवरून आला की थोड्याफार गप्पा मारून पत्नीशी विरंगुळा करायचा, परंतु जो आनंद शरीरसुखाचा पाहिजे होता तो आनंद दोघांनाही मिळत नव्हता.
यातून कसा मार्ग काढावा असा प्रश्न रमेश याला पडला होता. त्यामुळे मोबाईलवर शरीरसंबंधाच्या बाबतीत व्हिडिओ पाहण्यास त्याने सुरुवात केली. त्यामध्ये त्याला आनंद येऊ लागला आणि त्यानुसार तो पत्नीबरोबर संबंध करू लागला. रमेश याच्यापासून महादेवीला तर समाधान मिळू लागले होते, मात्र रमेश याच्यामध्ये एवढी शक्ती कशी काय वाढू लागली असा प्रश्न पत्नी महादेवीला पडू लागला. रमेश याला नोकरीतून मोठ्या प्रमाणात पैसा मिळत होता. मुलगा दुबईवरूनही पैसे पाठवत होता. मात्र जे पती पत्नीचे सुख होते त्यामध्ये अडथळा येत होता. आता रमेश याला जडबुट्टी सापडावी तशा पद्धतीने व्हिडिओ माध्यम सापडले होते. मात्र एक दिवस महादेवीने याविषयी विचारले तेव्हा रमेश याने पत्नीला ते व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली. तेव्हा मात्र महादेवी हिला सर्व किळसवणे वाटू लागले. त्यामुळे ती पती रमेश यालाच नावे ठेवू लागली. मात्र रमेश हा एवढा आहारी गेला की प्रत्येक व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याप्रमाणे तो महादेवी बरोबर करायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला महादेवीने साथ दिली, पण रमेश याचा वाढलेला विचित्रपणा महादेवीला हैराण करू लागला. रात्री झोपही रमेश महादेवीला येऊन देत नव्हता. त्यामुळे महादेवी हैराण झाली. पती रमेश ज्या पद्धतीने शरीरसंबंध करायचा त्या प्रकाराला महादेवीने स्पष्ट नकार तर दिलाच, पण यापुढे अशा प्रकारे काहीच करायचे नाही अशी तंबीसुद्धा दिली. त्यामुळे रोज रात्री जेव्हा रमेश व्हिडिओ पाहायचा त्यावेळी महादेवी त्याला नकार देऊ लागली. त्यामुळे रमेश हा महादेवी आपल्या मनासारखे करून देत नाही, त्यामुळे तिच्याबरोबर भांडण करायचा. सुरुवातीचे काही दिवस शेजारी देखील हैराण झाले की आतापर्यंत सर्व सुखाचा संसार सुरू होता, मात्र आता मध्येच काय झाले? बरं, जे भांडणे होत होती ते दिवसा नाही तर रात्री होत होते. त्यामुळे शेजारी देखील या भांडणाला वैतागून गेले होते. अखेर महादेवी हिने एक निश्चय केला की आता काहीही झाले तरी रमेश याला धडा शिकवायचा. त्यानुसार महादेवी हिने 18 ऑक्टोबर 2025च्या रात्री रमेश हा घरी आल्यानंतर त्याने पुन्हा त्याला हवा तसा संबंध करायचा प्रयत्न केला. तेव्हा महादेवी हिने घरातील मुसळ घेतले आणि रमेश याला संपविले. रात्री भांडणाचा आवाज येत असताना अचानक बंद झाला. जेव्हा सकाळ झाली तेव्हा शेजाऱ्यांना देखील धक्का बसला, कारण रमेशचा आवाज कायमचा बंद झाला होता. शेजारील लोकांनी पोलिसांना फोन केला. पोलिसांना बोलावून घेतले. तेव्हा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर महादेवी हिला ताब्यात घेतले. त्यानंतर पोलीस ठाण्यात तिच्याकडे सर्व प्रकरणाची विचारणा करण्यात आली तेव्हा तिने ही सर्व माहिती उजेडात आणली. या घटनेमुळे आसपासच्या रहिवाशांना धक्का बसला आहे. रमेशची नोकरी चांगली होती, तसंच त्याला समाजात प्रतिष्ठा होती, पण त्याचं दाराआडचं जीवन कौटुंबिक संघर्षाने भरलेलं होतं. आर्थिक वाद आणि लैंगिक छाड या दोन कारणामुळे रमेशची हत्या झाल्याचा पोलिसांचा दावा आहे. या प्रकरणी पोलिसांनी रमेशची पत्नी महादेवी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील तपास करत आहेत.
तारुण्यात तर कोणीही पत्नीला साथ देते, मात्र म्हातारपणी आपल्याला जोडीदाराने साथ द्यावी अशी अपेक्षा पती पत्नीची असते. मात्र जर अशा प्रकारचा पती असेल तर तू काय साथ देणार? सदरील घटनेविषयी तुम्हाला काय वाटते? यामध्ये कोणाचे चुकले असेल, कोणाचे बरोबर असेल, त्याविषयी प्रतिक्रिया द्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.